नमस्कार आपण वीस इंग्रजी मणी मराठी अर्थासह पाहणार आहोत चला तर मग पाहूया वर्क इज वर्शिप कार्य हीच पूजा ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी प्रामाणिकपणा हे सर्वोत्तम धोरण आहे वॉल्स हॅव इयर्स भिंतीला कान असतात मेक्स वेस्ट अतिघाई संकटात नेई माइट इज राईट बळी तो कानपिळी फर्स्ट कम फस्ट सर्व हजीर तो वजीर ट्रूथ इज ऑल्वेज बिटर सत्य कटू असते अडे आफ्टर द फेअर बैलगेला झोपा केला सायलेन्स इज गोल्डन मौन सर्वार्थ साधनम प्रायड हॅज फॉल्स गर्वाचे घर खाली कट युअर कोट अकॉर्डिंग टू युअर क्लोथ अंतरुण पाहून पाय पसरावेत वर्ड इज इनप फॉर द वॉइस शाण्याला शब्दाचा मार एन ॲन वेसल्स मेक मच नॉइज उतळ पाण्याला खळखळाट खड़ फार एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे फॅमिलिअरिटी ब्रेड्स कंटेम्प्ट अति ते माती वेअर देर इज अ विल देअर इज अ वे इच्छा ते ते मार्ग ऑल दॅट ग्लेटर्स इज नॉट गोल्ड चकाकते ते सर्व सोने नव्हे बॅड वर्कमॅन ब्लेम्स इश टूल्स अंगण वाकडे लिसन टू द पीपल बट अबे युअर कॉन्शियन्स ऐकावे जणांचे करावी मनाचे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट सरावाने माणूस परिपूर्ण बनतो